सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या सगळीकडे सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी नेते उभे आहेत तर बऱ्याच ठिकाणी अभिनेते उभे असल्याचं आपल्याला दिसून येतं. सर्वसाधारणतः लोकसभेचा आपला प्रतिनिधी खासदार हा लोकसभेत जाईल, आपले प्रश्न तिथे मांडेल, सरकारसमोर मांडेल, लोकसभेमध्ये आपला आवाज म्हणून आपण आपल्या ह्या लोकप्रतिनिधीकडे पाहत असतो. पण आपले लोकप्रतिनिधी आपले प्रश्न कितपत गांभीर्याने घेतात आणि किती वेळ आपले प्रश्न मांडण्यासाठी संसदेमध्ये आवाज करतात किंवा आपल्या वेदनांना तिथे ते वाचा फोडतात का, हा गहन प्रश्न आहे. नमस्कार, मी देवेंद्र शिरूरकर आणि आपण पाहत आहात सिविक मिरर. आपण थोडक्यात आढावा असा घेणार आहोत की मुळामध्ये जिथे सर्वसामान्य जनतेच्या वेदना, त्यांच्या समस्या नेतेच मांडत नाहीये अशी गत आहे आणि अशा वेळी काही अभिनेते आपलं अभिनय क्षेत्रातलं करिअर बाजूला ठेवून राजकीय क्षेत्रात उडी घेत आहेत आणि निवडणुका लढवत आहेत. त्यामुळं मग सर्वसामान्य जनतेने आता त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायची का की किमान आपले नेते नाही पण किमान हे अभिनेते आपले नेते बनतील आणि आपल्या समस्या सभागृहामध्ये मांडतील, अशी अपेक्षा आपण ठेवायची का? तर थोडस याही क्षेत्रातल्या म्हणजे अभिनय क्षेत्रातल्या नेते बनलेल्या लोकांनी आतापर्यंत काय केले ते थोडस पाहूया. आता आपल्याला माहिती आहे की अभिनेते गोविंदा हे आता शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश त्यांनी केलाय आणि आता त्यांना तिकीट मिळेल अशी चर्चा सुरू आहे. गमतीचा भाग असा आहे की गोविंदाची ही पॉलिटिकल टर्म सेकंड दुसरी पॉलिटिकल टर्म आहे. यापूर्वी गोविंदानी काय पराक्रम केला होता ते आपल्याला आठवत असेल, पण थोडस आता सध्या गोविंदा किंवा अगदी कंगना राणावत, एक बेधडक अभिनेत्री म्हणून जिची ओळख आहे ती, यांच्या राजकीय कारकिर्दीकडे बघण्याच्या आधी आपण थोडस जुन्या इतिहासात घुसू जाऊयात जरा. आपल्याकडे साधारणतः 80च्या दशकामध्ये 1984 साली, म्हणजे आज ज्यांना आपण एबी the superstar किंवा अँग्री यंग मॅन अमिताभ बच्चन, 1984 साली अमिताभ बच्चन यांनी आपले मित्र राजीव गांधी यांच्या आग्रहास्तव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शड्डू ठोकला होता. आणि गमतीचा भाग म्हणजे ते अलाहाबाद मतदारसंघामधून निवडणुकीला थांबले. समोर लोकदलाचे उमेदवार हेमवती नंदन बहुगुणा. आता हेमवती नंदन बहुगुणा हे बाय प्रोफेशन राजकारणी होते, त्यांचं अख्खं आयुष्य समाजसेवेसाठी गेलेलं होतं. आणि विशेष म्हणजे अमिताभ बच्चनला जेव्हा अलाहाबाद लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसनं उभं केलं बहुगुणांच्या समोर, त्या काळामध्ये सगळ्या विरोधी पक्षांनी, सगळ्या मित्र पक्षांनी आपलं सामर्थ्य, आपली ताकद हेमवती नंदन बहुगुणा यांच्या भोवती एकवटली.
वास्तविक तसं पाहायला गेलं तर अमिताभ बच्चनचा आणि समाजकारणाचा किंवा त्या लोकसभा मतदारसंघातल्या समस्यांचा काहीही देणं घेणं नव्हतं. केवळ मित्राच्या आग्रहापोटी आणि विशेषतः त्या काळामध्ये बच्चन कुटुंबीय आणि गांधी कुटुंबीय यांचा घरोबा होता, यांच्यात सख्य होतं. म्हणजे अगदीच इंदिरा गांधी आणि अमिताभ बच्चन यांच्या मातोश्री तेजी बच्चन यांचीही मैत्री होती आणि अमिताभ बच्चन हे राजीव गांधींच्या आग्रहाला बळी पडले आणि त्यांनी त्या मतदारसंघामध्ये काँग्रेसतर्फे उभं राहण्याचा निर्णय घेतला. आता गंमत बघा, म्हणजे एवढी मोठी तगडी फाईट झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये अक्षरशः हेमवती नंदन बहुगुणांचा जवळपास 1.5 ते 1.75 लाखांनी अमिताभ बच्चन यांनी पराभव केला. म्हणजे हा एक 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 किस्सा तुम्हाला मी सांगितला, परंतु तसं बघायला गेलं तर आपल्याकडे राष्ट्रीय राजकारणामध्ये असे अनेक अभिनेते आहेत की जे राजकारण करत करत जे म्हणजे ज्यांनी राजकारण म्हणजे अभिनय क्षेत्रामध्ये काम करत करत ज्यांनी राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागही घेतलाय. आणि आता यातल्या बऱ्याचशा लोकांनी काय केलं हे एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. अमिताभ बच्चन प्रमाणेच अभिनय क्षेत्रातले अनेक तारे राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय झालेले आपण पाहतो. त्यापैकी काही जणांनी मात्र सातत्यानं आपापल्या मतदारसंघातल्या समस्या सभागृहामध्ये मांडलेल्या आहेत. जया बच्चन समाजवादी पक्षाच्या खासदार आहेत, त्यांनी लोकसभेत किंवा राज्यसभेत सुद्धा सातत्यानं काही प्रश्न मांडताना आपल्याला त्या दिसलेल्या आहेत. अगदी हेमा मालिनी, भाजपच्या खासदार हेमा मालिनी सुद्धा सातत्यानं आपल्या मतदारसंघाबद्दल, आपल्या राजकीय पक्षाबद्दल एक भूमिका सभागृहामध्ये मांडताना आपल्याला दिसतात. तसाच अगदी प्रकार आहे शॉटगन सिन्हा म्हणून जे ख्यातनाम आहेत शत्रुघ्न सिन्हा. शत्रुघ्न सिन्हांनी सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेससाठी प्रचार केला, नंतरच्या काळामध्ये ते भाजपकडून स्वतःच उमेदवार झाले, खासदार झाले आणि मला आठवतं त्या पद्धतीने त्यांना एकदा केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद सुद्धा मिळालं होतं. आता नंतरच्या काळामध्ये म्हणजे वाजपेयी आणि अडवाणी यांचा काळ भाजपमधला संपला आणि मोदीचं युग सुरू झालं आणि मोदींच्या काळामध्ये मात्र शॉटगन सिन्हा काहीसे बाजूला पडले आणि म्हणून ते आता मग लगेच भाजपमध्ये नाही तर मग काँग्रेसकडून, तर आता ते काँग्रेसच्या बाजूनी सातत्याने राष्ट्रीय राजकारणामध्ये वेगवेगळे मुद्दे मांडताना दिसत आहेत. म्हणजे जसं आपल्याकडं काही अशी उदाहरणं आहेत की ज्या नेत्यांनी अभिनय क्षेत्र गाजवलं आणि जे राजकारणामध्ये सक्रिय सहभागी झाले त्यातले काही लोक मात्र आपल्या ह्या नव्या भूमिकेमध्ये कधी समरस झालेले दिसले नाही. आणि त्यातलं एक नाव आहे म्हणजे गोविंदा. गोविंदाने 2004 साली राम नाईक यांचा धक्कादायकरित्या पराभव केला. आता राम नाईक यांची वेगळी ओळख सांगण्याची गरज नाही, जनसंघापासून जे समाजकारणामध्ये सक्रिय असलेले नेते आहेत.
<clears throat> सर्वसामान्य मुंबईकरांच्या समस्या मांडण्यासाठी हिरिरीने पुढाकार घेणारे नेते म्हणून राम नाईक ओळखले जातात. त्या राम नाईकांचा पराभव गोविंदाने केला काँग्रेसच्या तिकीट. आणि गंमत म्हणजे नंतरच्या काळात मला असं आठवतंय की राम नाईकांना ह्या पराभवाबद्दल जेव्हा विश्लेषण विचारलं तर राम नाईकांनी हसून असं सांगितलं की आता मला नाचता येत नाही तर मी काय करणार, मी लोकांच्या समस्या सभागृहात मांडू शकतो, त्या सोडवू शकतो, पण मला नाचता नाही येत. हा एक गमतीचा भाग झाला. परंतु त्या काळामध्ये सुद्धा म्हणजे अशा चर्चा होते की जो अभिनेता म्हणूनच मुळात बेशिस्त आहे तो माणूस जनसामान्यांचे प्रतिनिधित्व कसं काय करू शकतो, असेही त्या काळामध्ये चर्चा होती. आणि आता तोच अभिनेता म्हणजे तेच गोविंदा पुन्हा एकदा शिवसेनेच्या शिंदे गटाकडून उमेदवारी, शिंदे गटात प्रवेश करतोय आणि त्याला उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अगदी तसा दुसरा भाग सांगतो तुम्हाला, म्हणजे राखी सावंत, म्हणजे जिच्या गोल्ड स्टेटमेंट बद्दल आपण सगळेजण परिचित आहोत, तिने देखील एकदा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला होता. मुंबईमध्ये ती थांबली, परंतु तिला 2000 मतं मिळाली, म्हणजे डिपॉझिट सुद्धा तिचे जप्त झालं. म्हणजे अगदी आता अलीकडचं उदाहरण म्हणजे आपले महेश मांजरेकर, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांचा दिग्दर्शक म्हणून, अभिनेते म्हणून गवगवा आहे, हिंदीमध्ये सुद्धा त्यांनी अभिनेता आणि दिग्दर्शन केलेलं आहे, त्यांनी सुद्धा मनसेकडून एकदा निवडणुकीची एक हुक्की त्यांना आली, त्यांनी निवडणूक लढवली, त्यात त्यांना अपयश आलं. त्यानंतर मग दुसरं मराठीतलं कुठलं नाव अलीकडच्या काळात आलेलं दिसत नाही. पण अगदी उर्मिला मातोंडकर ही साधारणतः रंगीला फेम, तिच्या डान्सबद्दल, तिच्या बेधडक वक्तव्याबद्दल ख्यातनाम असलेली अभिनेत्री. त्या अभिनेत्रीने काँग्रेसकडून निवडणूक लढवली, त्यात तिला फारसं यश आलं नाही. पण आणि गंमत म्हणजे निवडणुकीपुरता राजकीय पक्षांना हे लोक का हवे असतात ही पण एक बघण्यासारखी गमतीची गोष्ट आहे की या लोकांची लोकप्रियता एनकॅश करण्यासाठी राजकीय पक्ष यांचा वापर करतात. ती जागा आली निवडून ठीक, नसेल तर इतर मतदारसंघामध्ये यांच्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन यांच्याकडून प्रचार केला जातो. मात्र दुर्दैवानं हे लोक ज्यावेळेस निवडून येतात, नेत्याच्या भूमिकेमध्ये येतात, लोकप्रतिनिधीच्या भूमिकेत येतात, तेव्हा मात्र त्यांच्याकडून फारसं काही केल्याचं समोर येत नाही, स्पष्ट होत नाही. म्हणजे जे की गोविंदाच्या बाबतीत किंवा उर्मिला मातोंडकरच्या बाबतीत, उर्मिला मातोंडकर पडली निवडणुकीत, पण त्यानंतर ती काही फारशी कुठे सक्रिय असलेली दिसली नाही. आता सध्या आपल्याकडे एक चर्चेतलं नाव आहे म्हणजे कंगना रणावत, बेधडक वक्तव्य आणि तेवढ्यापुरता राजकीय गोंधळ वगैरे माजवणे हा प्रकार आपण पाहतोय. आता तिला निवडणुकीमध्ये उभं केलंय भाजपने मंडी हिमाचल प्रदेशमध्ये. आता ती निवडून येईल किंवा न येईल ते काय आपल्याला माहित नाही, त्या निकालाच्या वेळेस ते कळेलच. परंतु निवडून आल्यानंतर ती खरंच तिथल्या मंडीवासियांच्या काही नागरी समस्या, स्थानिक समस्या सभागृहात मांडेल की नाही हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.
आणि त्यामुळेच मग ती सुद्धा अशा अभिनेत्यांच्या यादीत जाईल की जे निष्क्रिय राहिले, की अशा काही सकारात्मक चांगल्या अभिनेत्यांच्या यादीत जाईल की ज्यांनी त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, किमान पक्षी त्यांच्या पक्षाची भूमिका तरी सातत्यानं ते मांडत राहिलेले आहेत. हे सगळं पाहणं मनोरंजक ठरणार आहे. यासारख्या दर्जेदार मनोरंजक व्हिडिओसाठी सिविक मिरर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.